गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर काल मी सोमवारचा मी व्हिडिओ अपलोड केला होता. तेव्हा त्याला काही कमेंट अशा आलते की सारिका बिचारी लांबच असते, कांचन जवळ असते नवऱ्याच्या. तेव्हा मी बनवत होते आणि त्यांना दोघांना जेवायला वाढलं होतं. म्हणजे तसं आम्ही एकत्रच जेवतो, एवढं पण काय डिस्टन्स नसतं, तिघंजणच असल्यामुळे एकत्रच जेवतो. पण कसं असतं, काही स्पेसिफिक गोष्टी आहेत, म्हणजे पदार्थ आहेत जे फक्त तिला छान येतात आणि काही असे आहेत जे मला छान येतात. तसं दोघींना पण छानच बनवता येतात. पण असं असतं आमचं की डोसे करायचं झालं की ती तिला छान येतात. तर आज ती डोसे बनवते आणि आम्ही दोघे इकडं बसून जेवायला लागलो आहे. तर बघू शकताय तुम्ही, इथं कांचनने छान असे डोसे बनवलेले आहेत आणि आता आम्ही दोघं ते खाणार आहे. तर तसं काही नाही, आम्ही तिघेजणी एकत्र बसूनच जेवण करतो. त्यामुळे असं काही नाही मी लांब असते ती जवळ असते, ती लांब असते मी जवळ असते, असं नसतं काही. धन्यवाद.